दादा कुठनं किती महिन्याचा आहे वासरू?
शी तरी 2 महिन्याच्या 2.25 महिने झालं असते.
आताच काढलंय मैदानात
हो, ही पाचवं मैदान आहे याचं.
आणि रिकामा होय?
रिकाम रिकाम दावा लावत नाही.
म्हणजे रिकाम सोडला होता ना तरी काय नाही करत?
हो, किती मैदानात रिकाम पाहिजे ना गाडीच्या मागं.
होय.
हो.
कसे काय म्हणजे एवढ्या कमी वयात?
हे आपलं माणसात घुसलं नाही पाहिजे पुन्हा, म्हणून आपल्या आता पण सवय लावायची.
हा, मग आत्तापासून सवय होय. घरच्या गाईच आहे?
हो, घरच्या घरच्या समजा मैदान आमच्या मैदान नाही होतं, पुन्हा इथलं जयंत पाटील मैदान नव्हतं का तिकडं नाही होतं, पुन्हा यदगाव असं पलटे मैदान होतं, चोरर फाट्या.
हा हा, फक्त दाखवायला होय.
हा दाखवाय. पुन्हा काल लिमसूचं मैदान नाही का तिथं नाही होतं.
हा, पळलं का निमसोडच्या मैदानाला?
हो, परत व्हिडिओ टाकले तिथे.
काय करता फक्त फाटीला सोडता का?
नुसतं आपण मग कसं होतं मागं परत जायचं, मग जाऊ जाते परत.
हायला मला वाटतंय मग आगामी काळात हिंद केसरी जाईल.
आता बघू ते नशीब ते संघाचं की नाही, तसं काही नाही.
तुमच्या आधी दावणीला बैल आहेत का नाही दुसरी काय?
हे आपलं गायला झालं, देशी गाय आहे ना, देशी गायला झालंय, त्यामुळे आपलं नाद करायचा आता ह्या.
हा हा, पण इतकं प्रेमळ कसं काय की बाबा, म्हणजे कसं सोडलं रिकामं सोडलं तरी काय करत नाही. बावरला बघा.
तिला आता ही पोते पोरासारखंच हो, आपल्या घरच्या पोरासारखंच हो.
हा अरे बघा मित्रांनो, इकडं मैदान चालू आहे आणि मैदानावर वासरू पण रिकाम आहे.
त्याच्यामुळे
बघ घरी बी रिकामच असतं होय.
घरी 10 वाजता संध्याकाळचं फक्त, दिवसभर कामच.
होय का?
हा, दिवसभर काम. आमची माणसं कामाला आमची ना.
हा, याला नादच केलाय तुम्ही बरं का.
आता इथं मोटरसायकल माग कसं बोलते बघायचं आहे का?
कशा बघा?
मोटरसायकल माग.
नाही, थांबा थांबा 2 मिनिटं बघूया जरा. म्हणजे पळतोय चांगले.
हो, पहिल्यांदा अमरापूर ह्याच मैदानात आणलं होतं आम्ही पहिल्यांदा.
हा हा हा, गजनी नाव का ठेवलं का?
कुठल्या अमरापूरच्याच मैदानात आणलं होतं.
पिक्चर पिक्चर बघितलं होता काय गजनी?
ते आमिर खानचं पिक्चर म्हणून ठेवलं, नवीन नाव काहीच नको.
हा, म्हणून गजनी ठेवलं का?
हा, म्हणून कधी ठेवलं.
काय सांगाल तुम्हाला अजून कसं वाटते, पळेल बिळेल का चांगले?
आता त्याचं हा पळते चांगलं निबर, मोकळं असं नाही बरं मागं पळतंय जवळ.
हा होय,
आता तुम्हाला दाखवलं असतं, आता पुन्हा दाखवू. फायनल सेमी झाला किती असो, इस्लामपूरच्या मैदानात पडलो आम्ही.
नाही गर्दी इथं जरा आहे का नाही?
जयंत पाटील मैदान नव्हतं का हिंद कसं तिकडे नाही होतं इस्लामपूरच्या मैदानात.
हा, म्हणजे आत्तापासून पब्लिकनं पळवायची सवय लावायची का त्याला?
हो, आतापासून पब्लिकमध्ये असं किती पब्लिक असून ते की थांबतो तिथं, काही सुद्धा करत नाही.
म्हणजे तुम्ही नसला सोडलं वरनं तरी फाटीत सरळच येतं.
हा सर येणार मी, आम्ही असा पाहिजे की हो, आपण असाय पाहिजे की आपण असं कसं येणार.
हा हा हा, अजून कळत नाही त्याला एवढं.
हा, अजून एवढं कसं कळलं नाही, अजून काय नाही, गाईचं दूध आहे फक्त.
काय रत्ती बित्तीप काय याला आता? होय, काय सीमेचा एक आपलं ओळ बिळ भरला होता.
अरे एवढं सांगू शकत नाही की हे आता वडिलांनी काय केलं तर कोणाचं.
हा होय का?
आता वडील नाहीत ना, आहेत नाहीत नाही.
नाही पण नाव करलं आहे का नाही?
हो, काय असेल ते आता.
घरच्या गायचंच का? कुठल्या जातीची गाय?
हो हो, आयला एवढं मी डिटेल सांग दिस खिरार खिरार.
खिलार आहे होय.
एवढं मी सांगू मला.
काय सांगशील वास गजनीबद्दल?
आम्हाला वाटतंय हिंदी केसरी आता हे बनतोयच, कारण की त्याच्या वागण्यावरूनच आम्हाला कळतंय आता ह्यो हिंदी केसरी बनतोयच.
हा हा, गुलाल बिलाल घेऊन येता होय?
हो, कारण की आता ना बैल असा आहे, मालकाच्या मागे असा पळतो ना, मालकाला असं जवळ जातो लांब जातो ना मालकाच्या, असला बैल आहे ह्यो.
नादच करताय तुम्ही. हा, तरी काम सोडला तरी काम पळतो ना?
हो, आणि नाही काय नाही, आणि बैलाला सवय बी झालेली आहे, त्यामुळे बैलातनं काय
सरकारच्या मैदानात काय वाटत नाही ना? सगळ्यात पहिल्यांदा किती महिन्यात असताना आणलं होतं?
सगळ्यात म्हणजे दोन महिन्यातनं, एक महिन्यापासून.
म्हणजे एक महिना जन्म जन्म आणलं काय बाबा?
हा होय,
आईला तुम्ही आणि येतं ना आवर्जून मैदानात?
होय.
मोठ्या बैलांच्या मागं बी चालतं का?
होय.
हा.
होय, अजून त्याला आता सराव काय चालू आहे.
हा.
रोबोटिक घेऊन येतो आणि तिथे प्रॅक्टिस सराव करतो, त्याच्या मागं येतं सगळ्यांचं.
हा, बघू दाखव.
आणि आता.